गेल्या आठ पंधरा दिवसापासून टमाट्याच्या भावाने एवढी काही उडी घेतली की आता बाजारामध्ये टमाटे दिसायला तयार नाही. संपूर्ण बाजार फिरलो असता बाजारात टमाटे दिसले नाही. अखेर विचार केला तेव्हा समजले की टमाटे झाले हद्दपार. एवढेच काय, पैसे देऊनही टमाटे मिळत नसल्याची खंत किरण शहा यांनी व्यक्त केली. कारण विचारले तर पाऊस नव्हता म्हणून टमाटे पेरले नाही. टमाटे पेरले नसल्याने शेतकऱ्यांजवळ टमाटे शिल्लक नाही, त्यामुळे बाजारात आणणे व विकणे खूपच तारेवरची कसरत करावी लागते, म्हणून आम्ही टमाटे आणत नसल्याने एका भाजीपाला व्यापाऱ्याने सांगितले. टमाटे गरीबाला तर सोडा, मात्र श्रीमंतालाही मिळत नसल्याची खंत गृहिणी अनुराधा खारोडे यांनी व्यक्त केली. त्या बाजारामध्ये मिळाल्या तेव्हा काय शोधता विचारले तर टमाटे शोधते, मात्र टमाटे त्यांना भेटलेच नाही. त्यामुळे असे म्हणावे लागले, टमाटे झाले बाजारातून शेवटी हद्दपार. मात्र एका ठिकाणी नगर परिषदेच्या ओट्यावर बाजारामध्ये एक व्यापारी टमाटे घेऊन बसलेला दिसला, मात्र त्याचा भाव दोनशे रुपये किलो असल्याचे त्यांनी सांगितले. तरी पण त्याचा भाव थोडा कमी जास्त करून एकशे साठ रुपये किलो भावाने टमाटे घेतल्याचे भास्कर पाटील खारोडे यांनी सांगितले. Bureau report, Vidarbha news, Daryapur.